मग आपण ना असंच करूया, मी काही ना डायलॉग्स म्हणते, आपण सोलापूरच्या एकदम त्या लहेजा पकडून ते डायलॉग्स म्हणूया. <laughs> सोलापूरकर खुश होतील यार. अजून काय हवं? बडे बडे देशों में ऐसे छोटी छोटी बातें होती ही रहती है सेन्योरिटा. आता हा आपण कसा म्हणूया मराठीमध्ये ट्रान्सलेट करून त्या याच्यामध्ये
बडे बडे देशों में ऐसी छोटी छोटी बातें होती रहती हैं.
जे फसले ते.
अरे, फसलो म्हणजे तुला तुला हा होऊ शकेल.
नाही, टोन दिला तर होऊ शकेल ते. मी करू शकतो, ट्राय करू का?
हा, येस अक्षर.
हां. मोठ्या मोठ्या देशात असल्या छोट्या छोट्या गोष्टी होत असतात बे सेनोरिटा. <laughs> बे टाकल्याशिवाय सेनोरिटा पूर्ण होत नाही.
हा, मोठ्या मोठ्या हा बडे बडे
वा, बरं. हा, तू ट्राय करतो समीर.
वेगळं.
देशों में, हा हा, मोठ्या मोठ्या देशात अशा बारीक सारीक गोष्टी होत असतात ग सेनरिटा, सेनरिटा.
सेन्योरिटा झालं ते. बरं, आपला हात भारी, आपली लात भारी, च्या मायला आपलं सगळंच लय भारी.
आपला हात भारी, आपली लात भारी, छमायला आपलं सगळंच भारी. हा ऍक्च्युली म्हणजे त्या टोन मध्येच आहे, फिल्ममधलाच आहे ना.
हा, जवळपास तसंच आहे. पंढरपूरच असल्यामुळे भाई आमचाच टोन आहे तो.
हा, त्या ह्याच्यातलाच आहे. अजून वेगळं पास पास.
एक चुटकी सिंदूर की किंमत तुम क्या जानो रमेश बाबू.
हे होऊ शकेल.
कुंकवाची किंमत वगैरे असं काहीतरी.
चिटूकभर
हा, बरोबर आहे.
हाय,
चिमूटला चिकूट बोलतात.
चिटूक चिटूकभर चिटूकभर काय काय सिंदूर, सिंदूर म्हणजे कुंकू.
चिटूक चिटूक.
चिटूकभर कुंकवाची किंमत तुला काय माहिती का? काय रमेश हा, तुला काय माहिती रे?
रमेश बाबू.
चिटूकभर कुंकवाची किंमत तुला काय माहिती रे रम्या? <laughs>
बरोबर. ए चिटुकभर कुंकवाची किंमत तुला काय कळते बे रमेश?
वा, बरं. ये 2.5 किलो का हाथ अगर किसी पे पड़ जाए तो आदमी उठता नहीं, उठ जाता है.
ही 2.5 किलोचा हात जर पडला का नाही, माणूस उठत नाही, डायरेक्ट उठतो आयुष्यातून. <laughs>
ए 2.5 किलोचा हात कोणावर पडला ना माणूस उठत नाही बे, उठत असताय आयुष्यातून.
पण मजा आली, खूप भारी वाटला हा सेगमेंट करून. Thank you so much आणि ऑल the best.